चल शांती नाही ना, साऱ्या गोण्या इकडे तिकडे करून ठेवले. एक गोणी सुद्धा व्यवस्थित होत नाही तर आपल्याला परत धान्य भरावं लागेल का काय होईल? हा शांती, हे शांती, शांती,
काय हो?
अरे काय करू राहील घरात?
अहो काला वरडत आहे?
अरे आपल्याला धान्य भरावं लागेल. या गोण्या खताच्या आहे ना, या दोन चूक काढ.
हा हा
हा
हा मग तुम्ही ते लसणाचं काय करू राहिले?
हे लसूण ते व हे काय खाली
अहो आंबे आणले तुम्ही.
आंबे आणले का?
हा हे लोणचं घालायचंय ना.
हा का?
हा मग आणले.
मग
चांगले का पाव लोणच्याला? तो नाही का आपला हा घरा मागचा?
थांब, घरामागचा आहे का?
हा कडक आहे ना.
हा चांगले कडे हा काय चांगले.
हा घालू का एवढ्याच लोण?
हा एवढंच लोणचं घाल.
बाजारला आपल्याला किती लागत आहे?
बरं त्याला मसाला ते आहे का?
हा मग आता तुम्हाला सांगते ना आणायला.
कधी आता?
हा
आता मा मागे दुसरा उद्योग आहे, मला काही जमणार नाही मसाला ते आणायला.
मग काय काय उद्योग काय तुमचा?
मग तो आता आता तू चाल सांग उद्याला मसाला का चालते आता तू?
कुठं?
मग मसाला तू घेऊन ये, मला बाजारमध्ये जायचंय गायच्या, मग एखादी गाय घेऊन येतो ना.
हा कोण? म्हणजे आता तुम्ही गाय आणायला आले का?
हा अगं दुधाचं,
हा आणि त्या दुसऱ्या हाय त्यात शेण भरता भरता महापार नाकी नऊ आले.
अगं पण ते आता दूध नाही देती.
हा दूध नाही देत बरोबर.
हा दुधाला आपल्याला चहाला दूध नाही, पोरं सोरं खात्या.
हा
हा
हा चहाला लागत आहे, पोरांना प्यायला लागत आहे.
आणि तुला किती लागायचं तुला चांगलं माहिती आहे ना?
आता मला मा बापाची एड होती तशी सवय आहे.
आणि मग तुला पित्त पित्त काहीच होत नाही का दुधानं?
रोज संध्याकाळ मला काय रोग नाही होत.
आहे ना, झाल्यावर कळेल का तुला, तवर नाही कळणार.
तुम्हाला? हा बरं मी काय म्हणते, नका बोलू पाट्याची पाट्या.
हा काय म्हणजे मी चाललो शिनाच्या बाजारला.
तुम्ही आता कुठे चालले? नका जाऊ आजच्या दिवस, एवढ्या कैऱ्या कापून द्या मला.
का बर? अगे आता मी संध्याकाळी कापी ना वाटलं तर काल वेळ घालते मावाला.
हा
जर भेटले स्वस्त आहे ना पाच पन्नास हजार एखादी दहा एक लिटरची गाय तर घेऊन येतो.
हा हा रविवारच्या बाजारात स्वस्त भेटते ते.
हा मग घरगुती घ्यायला गेला थोडं महाग पडत आहे. हा बाजारात कसं बोलणं बोलून चालून घेता येतं व्यापाराशी असं.
हा ते बरोबर आहे म्हणा. हा बरोबर.
तर मग एखादी गाय पाहतो बाजारात जाऊ तर घेऊन येतो असं.
हा बरं बरं जेवून घ्या ना दोन चार घास.
हा नाही आता जेवायला मी करीत नाश्ता बिष्टा.
नाश्ता करशील का?
हा
मग मी काही नाही वांग्याचं कालवण करेल, तुम्हाला आवडत आहे ना.
आईला तू काय ते वांगेच कावर करीत राहते का छाती पण?
आम्हाला आवडत आहे ना.
आईला काय पण अरे एखाद्याला पनीर मसाला करावा, पालक पनीर करावा, भेंडी फ्राय करावा, हा चिकन बिर्याणी बनावा.
हा तुम तुमच्या तोंडाला लय चटका.
हा हा
एका दिवशी म्हणले हॉटेलातून आणा तर आणते का?
म्हणजे हाटाचं पार्सल आणायचं घरी का?
आणि मग तुम्हाला बरं वाटत नाही एका दिवशी बायकोच्या जीवाला जाणावा?
मग बाहेर चाललं तुला काय खायचं ते. हम्म
हा धरबाई मी भाजी आणली हॉटेलमधून.
बरोबर आहे.
हा
का एखाद्याला पिझ्झा का करावा? हा
हा बस तेवढं तुमच्या तोंडाला लय चटका. जावा आता, जा आता,
हा स्वतः बाबा ते घरात गुलगुल खात चांगले करून. हा, नवरा आहेच बाहेर. हा हा नका नाट करू.
जावा, नका लय बडबड करू निघा.
बरं मी काय ते जरा लक्ष राहू दे इकडं.
हा हा
आणि म्हणजे बाहेर गेटच्या बाहेर निघू नका.
नाही नाही गेटच्या बाहेर का आला, आतल्या आतच करीते मी.
मी गेट लावून घेऊ का?
हा घ्या ना, नाही तर राहू दे ना उघडं, मी कुठं जाते कुठं बाहेर.
हा खरंच? हा मग मी तेच म्हणते बा इकडं गाडी बिडी आहे आणि इकडं वस्तू आहे जरा रस्त्यावरलं घर आहे.
हा
हा परत माहिती सांगितलं नाही
हा हा जा. म्हणजे नाही नाही रोज काय तुम्ही राखण राहत्या काय? हा
मी कुठं जाताना दिसलं तुला बाहेर? हा हा म्हणजे
नका जाऊ, जा माशी नका डोकं लावू, जावा ना पटक्यान आता, काला माग माग येऊ राहिले. हा
मग तू काय करणार घरात?
आता मला भांड्याचा पसारा पडला, मी घशी ते भांडे.
बर मग जातो. हा बर का?
हा जा. हा.
हा चला आता ना बाजारात जातो, एखादी गाय घेऊन येतो दुभती मस्त पैकी.
त्या आईच्या गावात गेला बरं का आता. आता बराबर काम होईल आपलं, पाय बरं आता. आह, बाप रे, आता. ए, शांती
काय रे? हा काय रे मुख्या?
गेला नक्की ना? अरे काय काय त्याच्या आईचा खावताडेल त्याचे काय
ए बाबा गप ना, मानावरा इतक्यात गेलाय.
मग गरज मरतार फडत त्या. मी स्वतः पाहिलं त्या झाडाच्या आयुष्याने पाहिलं त्याला, चालला काय केलं बॉम्बला कुठं गुर्र डोरं घ्यायला चाललाय म्हणून.
हा ना, म्हणजे तो बरोबर डाव साधला आहे ना.
हा त्याला अख्खं आयुष्य त्याच्यातच चाललं, घाल कुपरीत हात आणि पाय गुर्र असं चाललं.
हा अरे बाबा तुला सांगते यार, यार रे त्याला जर म्हणलं ना ते काय म्हणते ना, पात लाडू कन जिलाबी मागत तशी गत आहे त्याची.
आता आयुष्य आज सकाळ हा ना डोक्यात नाही ना. हा ती तेच सवय तिची पहिल्यापासून, भलतच करीत राहत ती.
हा त्याला एक सांगितलं ना ते भलतच करीत राहते. हा म्हणून तर मला तो सारखीशी गोड बोलावं लागत आहे.
हा मग तुला म्हणलो तो पाहिजे काय माहिती काय तिच्या आईला.
हा हे असं वरकड मा नशिबात पडलंय. बघ तो पाहिलं ना मानावर जात पाहिलं काय?
हा पाहिलं म्हणजे अरे त्याच्या आईचं बुटकं जावं धाडा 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 चालत गेलो, एवढं पळत काय होतं काय? अरे हा
मग लगेच आला आहे ना, तू लय बामटाय बाबा. हा हा ना,
बरं झालं जाऊ दे, सोनं सोडलं आणि चांदी घेऊन निघाला, जाऊ दे आपल्याला काय करायचं बरं.
हा मरू दे.
हा बरं आता आडूशान चाल ना तिकडे जाऊ बस जरसं बसून आपण.
हा पण बाबा तोही ना गाय पाहायला जाईल, जर आला मग.
तो अरे त्याला आता किती दोस्त आहे आता काय त्याच्या त्याला गाडी भेटत का नाही, त्याला एक तर मोटरसायकल चालवता येत नाही, इडो फाट्या पोहतो पाय पाय जाईल बोंबलत.
हा त्याला कायचं काय येत.
आणि
अहो ती एक गाडी आमची, त्याच्यावर ड्रायव्हर ठेवले, त्याला गाडी चालवता येत नाही, काहीच येत नाही.
हा का काही कामच नाही तिथे, कोणत्याच कामाचं नाही.
हा
पण तो माई काय मला तर काही समजत नाही काय ना रातच्या कामाचं ना दिवसाच्या ना मग दुपारच्या. इथं पाहिजे तू चाल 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 मार.
हा दरवाजा लावला असता ना माग.
अरे कोण खात तो दरवाजाला, चाल मर दे इथं.
हा नाही तर राहू दे बाबा.
अरे ज्या मिठ्या व्हायच्या त्या नाही राहायच्या परत मग आणखी खेळवायचं सगळं.
बर चाल मग चाल.
चाल फटाफट चाल त्या आंब्या का चाल.
का रे मुख्या, बाकी तुला काय चालत?
हा काय म्हणतो काय?
हा
अरे तुला भेटायसाठी नुसतं तुला सांगतो माझ्या छाती नुसते फुलं धडाधड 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 उडू राहिली माहिती का?
हा का?
एकदा जाऊन मी आता तुला सांगतो ना शांतीला भेटू असं झालं.
हा
त्याच्या आईला तर भाव्या कायमचा इथंच पडेल राहतो का?
अरे त्याला जर म्हणलं ना एखादिवशी गावाला जाय तो बहिणी का जाय तो मामा मावशा हालतच नाही, सारखा माव लक्ष ठेवून राहतोय.
हा हा का आज काम सोडून दिलं मी म्हणलो मरू हा
पण मी बी तुला माहिती ना नावाची शांती, त्याला आता मुद्दा म्हणले जाऊच नका जाऊच नका, तो म्हणतो नाही मी जातोच म्हणले, मग जाय निघ म्हणले.
हा
हा चाल मग चल.
का मस्त आपण आंब्याखाली बसू.
हा चल चल.
हा सावली पाहू अशी मस्त पैकी.
हा हा
शांती आईला काय करावं रे, रात्र जर झाली ना आईला काय वदाड्याला दिसत झटके देऊ देऊ व्हायचं गेलो आणि त्या मोबाईल मध्ये दिसते फोटो पाहत होतो.
हा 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 हा. ए बाबा इड उन्हात काय ते तिकडे आंब्या खाली चाल मग इड.
चाल ना सावली, ते तुला सांगू राहिलो कवाच्या धरून मी. बस ना सावली बस.
काय लयच मोकळं.
हा.
मी काय शांत
बस बाबा खाली.
बस बाबा, थाकवायचं बरं दे.
लय थकवा आला बाबा. हा
तुला सांगतो माझ्या जीवा जीवाला माहिती असं झालं मला का तुला कोणाच
हा ना, पण मला ना भीती वाटत बाबा, तो तो येतो का काय येतो का, तुला असं दिसतंय पण लय खडूस बाकाच येते ते बुठार ना.
कोण बाब्या?
मग एक तर तुला सांगते, मला पटत नव्हता, पण मा बापाने दिलं गळ्यात घालून.
अरे काय तिच्या आईचाच नाही. मी काय त्याचाच विषय कवर घेते. आपलं घेणं काय, आपलं काय प्रेमाचं काही काय रोमा असं काही घेणं जरा थोडं.
हा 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 काय म्हणतो मग, बोल ना.
मग काय म्हणतो काय अगं, तुझ्याशिवाय करमतच नव्हतं ग मला.
हा ना.
खूप असा जीवा जीव असं वाटायचं ना, कधी जाईन शांती तुझ्या बापाला काही काम नाही का रिकामी असे?
हा हा असा तो सारखा सुंदर देखना नेवर देव पाहिला असता. हा
पाय बघ का याला समज काय सांगू तुला, त्याच्यापेक्षा तू जर मला भेटली असती ना अशी सोन्याची मला होत असेल.
हा हा आणि याच्या घरी राहू नये ना, मला आहे ना माय पोचीच हाऊस होईना.
काही अवस्था कोणतीच म्हणजे कोणतीच काहीच नाही ना, खायला ना प्यायला ना फिरायला काहीच करीत नाही.
हा हा काय काय त्याला काय.
तू जर माझ्या संघ असती ना आता आपण मस्त तुला सांगतो महाबळेश्वरला गेलो असतो, किती छान वाटलं असतं, थंडगार हवेच्या ठिकाणी मस्त राहा.
हा हा हा
बरं मी काय म्हणतो ऐक ना, आता ते बाकीचं मरदे बारा कवर चालूच राहील.
हा हा
आता जे जे मी तुला म्हणत ते कर ना सुरू.
काय?
मुक्का देशील एक मला आज एकच.
हा अरे बाबा.
अरे आजचा दिवस, आजचा दिवस, इतक्या दिवस कधी कधी मुक्का दिला का मला?
हा हा नाही बाबा, येच ना मानावऱ्याची भीती वाटत ना मला.
अहो तुया अरे केव्हा तो नवरा नवरा नवरा, अरे एखाद्या दिवशी तरी मग आता मग मी एवढा जीवाचं रान करून येतो, एवढा लांबून येतो, बोंबलतो होतो. आता तो गेला का त्याला गपची पाहतो, मग आजच मुक्का मागू राहिलो ना तुझ्याकडे एक.
हा मला माहिती तो माव लय प्रेम.
प्रेमान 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 निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय ग कुणी माझ्या मनात बसलंय ग, कुणी माझ्या मनात बसलंय ग.
हट, ते गाण्यात नाही का असे हट.
हा तुला जमायला लागला ना खरंच.
हा चल. अरे बाबा गप ना, तो आवाज लय मस्त आहे पण हाय ना. हा हा, एकदम एकच नंबर.
आईला मला खूप आनंद व्हायला लागला. आवाज छान आहे ना आईला. गायक गायक जर झाला असतो मग.
काही काही भेटले नाही, लय टाईम झाला. चला आता आज आहे ना मधल्या रस्त्याने झाले वावरातून आपल्या. आंब्यात पाहिलं तर एका आंब्याला आंबा नाही आवला. काय झालं काही माहिती, बारच जळून गेले अख्खे. काय आवाज येतो, काय आवाज येतोय?
हा ये.
गोरे गोरे मुखडे पे गाला गाला जसमा.
अरे बाबा ते जाऊ दे आता, पण जे मी नाही ते काय ते बोल ते मानावर.
हा मेन म्हणजे काय आता काय बोलायचं राहिले. अरे इतकं मोकळाही भेटले आपल्याला. तुझा नवरा गेला गाय पाहायला, मी स्वतः ऐकलं कानानी.
हा हा तो येईल ना पण आता.
मग आता कोण ते काय असं येतं आता ते गाय मध्ये आता ते व्यापारी आहे त्याने चार पाच जण त्यांच्यातच मिसळ भजे पाव खाईन.
हा हे बघ, पण मला आहे ना जाऊ दे ना बाबा.
पण जाऊ दे मर
हे आता तू काय झोपतो काय?
शांती माझा ऐक, तू माझ्यावर प्रेम कर, माझ्यावर लग्न कर, माझ्या संग आपण पळून जाऊ मस्त.
हा. लग्न मग मला कुठं ठेवशील?
मग डायरेक्ट कुठं ठेवशील?
अरे कोण आहे तू?
ए
कोण आहे?
ए बाबा ए
काय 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 करू राहिली इकडं?
हा कुठं
काय करू राहिली?
अरे थांब ना थांब ना.
कोण आहे हा?
अरे मी सांगतो ना, सुक्या शामड्याचा मुख्य आहे.
म्हणजे म्हणजे इकडे काल आलता?
तो मु- मुक्या नाही का? हा हा
अरे ऐक ना, सांगतो ना, सांग ऐक ना.
इकडे काल आलता? हा सांग, काल आलता?
अरे ते आपलं मामा तर आहे ना,
हा
आंबे आंबे पाहिला ना
आंबे पाहायला आला.
हवाली.
तो म्हणा
हा कैऱ्या घ्यायच्या ना, मा कैऱ्या
हा दोन दोन दोन
लोणच्याला.
कैऱ्या कैऱ्या आम्हाला कैऱ्या घ्यायच्या ना.
मिनिटं. काय? हा हा
तर मग त्यांनी सांगितलं बाबा हे गेले तिकडे बाजारात.
हा
मग तोवर ते म्हणे चला आंबे पाहू आपण असं.
हा का?
हा मग आंबेच पाहत होतो आम्ही.
असं असं.
ते म्हणा ते नाही का सुका भाऊजी त्यांचा तो मुक्या नाही का तो?
हा त्यांचा पोरगा, त्यांचा पोरगा आहे
सुका भाऊजी त्यांचा तो सुक्या शांबळा ना,
हा
सुका सुका शामडा.
हा हा.
सुका शांबळा उभ्या गल्लीला राहतो तू.
हा राईट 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 हा राईट राईट राईट.
अहो तुम्ही
वाट्यावर का काक काक करतो, नाक शिकरितो.
हम्म.
तुम्ही इकडून कुठून आले का बरं?
मी मधल्या मार्गे आलो वावरातून आपल्या, तिकडे फाट्या उतरलो मधल्या, एक जणाच्या मोटरसायकल बसून आलो, गाय काय भेटली नाही.
हा हा हा
आणि म्हटलं चला आता मधूनच जाऊ म्हटलं. आंबे आलो आपल्या, आंबे पाहिले म्हटलं, आंबे काय आंबे आले नाही.
हा हा.
ते म्हटलं काच आवाज येतोय, मी केव्हा जरूर पाहतो इकडून आडूशाला.
नाही पण जाऊ दाजी स्वभाव लय भारी
हा जा दे, काय हात टाकला, काय गाणं म्हणतो.
तू तुम्ही रोज तुम्ही रोज त्या रस्त्याने येता का?
हा येतात त्या रस्त्याने येतो ना, पण मधल्या मार्गे आलं शॉर्टकट.
नाही पण दा बर का दाजी स्वभाव वहिनी दाजी
आता मला काय चालवतं का काय झालं? मला तू चाळे पाहायला भेटले, तू काय करते नवरा गेल्या हो?
हे दाजी चाले नव्हते.
हा ए फार हात टाकला ना बाबा ऐकू जागो.
ऐक ना दाजी, दाजी अहो दाजी हात नव्हता टाकला.
हा गाणे मारते नाही का,
अहो कुठं?
अहो हात नाही हो.
गाणे किती भारी, मोका दे म्हणती, पप्पी दे म्हणतो. हा हा मा नवरा पाहिजे बुटणारा, हा घर सोडून जात नाही, पण आज मी म्हणतोय नका जाऊ. हा सगळं मा कानाने ऐकलं आणि डोळ्याने पाहिलं.
मी काय म्हणतो, अहो नाही हो तसं नाही,
अहो काय झालं
काय
नाही तसं काही नाही. अहो ऐका ना, मी काय म्हणतो
काय म्हणतो तू?
ऐका ते ते म्हणा का लोणच्याला आंबा आहे का?
ऐका ना वहिनी, वहिनी मला सांगा, मी हे बोलते ते आहे का काही तसं?
चला. हा
या बाय भाऊजी तुम्हाला आंबे दाखवले ना?
दाखवले. हा मग हा मला पटले, मग सगळं झालं.
हा पटले का? हा लोणच्याला न्या मग. हा किती आंबे लागत आहे?
ये का पण चालेल तुमचं,
शंभर शंभर नग
हा
ये का पण चालेल मला सांग
शंभर नग.
अहो थांबा, आंब्याचा व्यवहार करू.
सांग. तुला आता नाही दाखव, थांब आता तुला आता तुला नंतर दाखव.
अहो ते
नाही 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 मी ऐक कोण नाही हो, नाही अहो नाही ना
ए तू कापासून येतो इकडं? खरं सांग. हा खरं सांग, तुला आता
अहो
नाही वहिनी नाही ना अहो अहो गरीब माणूस अहो दादा, गरीब आहे अहो.
पोलीस स्टेशनला ताब्यात देऊ टाकेल लगेच. हा ध्यानात ठेव, डायरेक्ट पोलिसात ताब्यात येईल. गरीब आहे तू.
अहो ते मुक्याचा शर्ट सोडा ना.
नाही हो असं नाही काही, तसं नाही हो. दाजी तुम्हाला वाटत का?
अरे मी गेटवर निघालो, मी ऐकलंय आता का तो नवरा बुट्ट्यावर लय जोरात गेला बरं पळून.
दाजी तुम्हाला वाटतं का?
हा जोरात गेला बरं पळून. हा माहिती का?
हो बर का दाजी, हो दाजी, दाजी तसं काही नाही बर का.
हा तो आता येणार नाही बरं. हा तुझ्या आईचा. हा काय आईचा नालायक.
अहो ऐका,
हा काय
अहो अहो जाऊ द्या ना. अहो अहो जाऊ द्या.
जाऊ दे, तुला दाखवतो आता. तू घरी चला आता.
अहो ऐका. हा अहो अहो मी काय म्हणते तुमच्या पाया पडते वाटलं तर ऐका ना.
तो पळाला ना, तो कुठं जातो मला पाहू दे आता. हं? पाया पडते तुला काय काय पडलं माकून?
हा अहो म्हणजे हा
काय काय पडलं? काय काय पडलं माकून? हा तो खेळदड खेळदड म्हातारा धरला का तो? हा तुला नवतारा लागत नव्हता का? नवतारा चालत नाही का तुला? हा हा मग तू म्हणते त्याला, तुला माकून काय काय पडलं?
अहो तुम्ही मला लय आवडत आहे पण तू हा.
हा हा नाही नाही, तो मी काय करीतच नव्हतो का?
अहो मी कुठं काय म्हणते काय?
हा शेतीतल्या कामात देतावाले हाताखाल्ले. हा तू म्हणायचे सरपण फोडून द्या, सरपण फोडून द्यायचं, पाणी आणून द्यायचं, पाणी आणून द्यायचं.
अहो अहो
किती काम केले तो हाताखाली?
अहो, मी कुठं काय म्हणते,
हा हा मुख्य तो काय का काम करू लागला तू पण?
त्याचा स्वभाव.
अरे लोक याचाच फायदा घ्या त्या. हा
अहो त्या मुख्याचा आहे ना काही दोष नाही तुम्हाला सांगते.
नाही तो बोलायला का मग?
तो तो म्हणतोय आंबे दाखव मला.
तो बोलायला का? तो आंबे दाखव
अहो झाडाचे झाडाचे आंबे.
शांती. अरे बोलते काय तू?
अ, अहो, ऐकू
तुझ्या आईची काय म्हणते काय म्हणते हा काय म्हणते तुझ्या आईची?
यो बाबू, अहो ऐका ना, अहो मामा ना, अहो मा हात सोडा ना.
हा हा हात सोड हा नाही विश्वास नाही ना.
ऐक, तुमचा तुमच्या बायको विश्वास नाही का माझा? ऐका, अहो तो म्हण
हा मी साय सिन्नरला गेलो गायला दाखवले तवले आंबे, तो त्याच्याला आंबे दाखवले.
हा अहो मावले म्हणजे ते झाडाचे आंबे, झाड झाडाचे त्याला मी त्याच्यासाठी तिला आणलं आंब्याच्या झाडाखाली.
हा हा झाडाचे हा ना,
म्हणले बाई इकडं आंबे त्याला पटले ते. तो म्हण मी ना शंभर आंबे ना लोणच्याला नेतो म्हण.
हा का?
आणि तेवढ्यात तुम्ही कसे ना या मधल्या.
अरे पण मा कानाने ऐकलं ग, डोळ्याने पाहिलं ग शांती. अरे असा घात न करू ग, असा घात न करू.
अहो शपथ बाबा,
हा तू आता उठ, तुला घरात नेलं दाखवतो आता. थांब, तुझ्या आईला काय म्हणते काय म्हणते काय म्हणते काय म्हणते काय म्हणते?
अहो ऐक, अहो ओ अहो नका ना, अहो मरेल ना मी, मरेल ना. अहो ऐका ना. यो बाबू, आई ए देवा, आई आई गं, अ बाबू, अहो माझं ऐका ना तुम्ही.
चालू उठ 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 लवकर, उठ लवकर. तुला ऐकणार नाही मी आज, तो आज कामच करतो मी. उठ. हा हा तू तशी देणार नाही याच्यात. अरे उठ लवकर, तुझ्या आईचं जनावर ते.
आई आई आई,
चाल लवकर,
अहो मला मारू नका ना. अहो त्याचं मा काहीच नाही, तुम्ही ऐका ना, मला मारू नका.
चालले का? बाय तो तसा येणारच नाही. कस का तुला दाखवतो घरात चाल. त्याच्या तर मी आता आहे ना घरी जाऊ, त्याच्या तांगड्या काढतो आता.
अहो ऐक,
हा
अहो त्याला काय म्हणू नका, उगा आपल्या डोक्याला ताण.
काय ताण होईल, काय ताण होईल?
हा
हा
अहो ऐका ना तुम्ही, थोडे शांत व्हा ना.
अरे त्याचा बाप येतोयच तो पोऱ्या तसाच निघाला. ते आता आतापर्यंत लोकांच्या घर घराच्या नुकसानी केल्या.
अहो आपल्याला काय करायचंय?
हा काय करायचे तुझ्या आईचे डुक्कर तेच का?
हा
चल निघ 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 लवकर, निघ निघ.
अहो अहो बाबू, अहो ऐका ना.